ओम जनार्दनाय नमः. आजचा संदेश: सत्यम वद धर्मम चर. या न्यायाने खोटं कधीच बोलायचे नाही व चोरी कधीच करायची नाही. हे व्रत प्रत्येकाने आपल्या जीवनात आचरण करा. श्री क्षेत्र साकूर आश्रम येथे ब्रह्मचारी मधुगिरीजी महाराज यांचा सोळाक्षर सोहळा झाला, तर श्री जनार्दन स्वामींचे व्यासपीठावर त्यांचा अधिकार आहे. जे श्री बाबाजींची परंपरेने चालतात व सत्य बोलतात, तेथे ज्या महाराजांनी जनता जनार्दन समोर जे वक्तव्य केले ते वक्तव्य जनतेने ओळखावे व यापुढे प्रत्येकाने निर्णय करावा. यातून बाबांना हे स्पष्ट करावेसे वाटते की पाणी पियो छान के, गुरु करो पहचान के. तसेच संगत त्यांनी गृहस्थीची धरली तर काय परिणाम होतो ते पहा. इकडे आपण श्री बाबाजींचे परंपरेने चालतो तर श्री बाबाजी आपल्याकडून काय काय करून घेत आहेत हा महिमा आपल्या लक्षात यायला हवा. म्हणून साधूची ओळख राजहंस होऊन करा. वेशभूषावरून, चमत्कारावरून साधूची ओळख करून फसू नका. जय बाबाजी.